जागृती शुगर कडून दोन हजार सातशे रुपयांप्रमाणे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर चालू गाळप हंगामात एक लाख एकवीस हजार दहा मेट्रिक टन ऊसाचं गाळप. राज्यात खाजगी साखर उद्योगात भरारी घेणाऱ्या व एफ आर पी पेक्षा अधिक भाव ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देणाऱ्या लातूर जिल्ह्यातील तळेगाव येथील जागृती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीज यांच्या वतीनं चालू हंगामात गाळपास आलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति मेट्रिक टन दोन हजार सातशे रुपयांप्रमाणे ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी ऊस बिल जमा करण्यात येणार असल्याची माहिती जागृती शुगरचे उपाध्यक्ष लक्ष्मणराव मोरे यांनी दिली आहे. जागृती शुगरचे सर्व गाळप यशस्वी, जागृती शेतकऱ्यांची प्रगती या ब्रीदवाक्याप्रमाणे या भागातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी कारखान्यानं एफ आर पी पेक्षा अधिक भाव देत शेतकऱ्यांना आर्थिक सुबत्ता देण्याचं काम केलं असून जागृती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजनं पहिल्या गाळप हंगामापासून शेतकऱ्यांना अधिक भाव देण्याचा प्रयत्न केला असून आतापर्यंत सर्व तेरा गाळप हंगाम यशस्वीपणे पार पाडले असून दोन हजार चोवीस ते पंचवीस चालू गाळप हंगामात कारखान्यानं आज तागायत एकवीस दिवसात एक लाख एकवीस हजार दहा मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं असून त्यात त्र्याण्णव हजार दोनशे क्विंटल साखरेचं उत्पादन केलंय. सरासरी रिकव्हरी दहा पूर्णांक नव्वद टक्के असून कारखान्याकडून तीन लाख चौतीस हजार दोनशे वीज महामंडळाला निर्यात केलेली आहे. चालू गाळप हंगामात ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सोमवारी नऊ नोव्हेंबर रोजी ऊस बिल खात्यावर जमा होणार असून कारखान्याकडून जास्तीत जास्त भाव देण्याचा आमचा प्रयत्न राहणार असल्याचे कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी दिली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊस आपल्या कारखान्यास द्यावा. चालू गाळप हंगाम पूर्ण क्षमतेनं सुरू असून प्रशासनानं गाळप करण्यासाठी जय्यत तयारी सुरू असून ऊस तोड वेळेवर होईल यासाठी आवश्यक प्रयत्न करावा प्रशासनाकडून करण्यात आला आहे. आपला ऊस आपल्या साखर कारखान्यास द्यावा असं आवाहन जागृती शुगरचे जनरल मॅनेजर गणेश येवले यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.